महाराष्ट्रातील प्रत्येक दुर्ग म्हणजेच किल्ल्यांची बांधणी वैशिष्ट्यपूर्ण पद्धतीनं करण्यात आली आहे. आजच्या पिढीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आणि किल्ले समजून घेतले तर महाराजांना अभिप्रेत असणारा तरुण मावळा घडेल, असं मत इतिहास अभ्यासक डॉक्टर अमर अडके यांनी व्यक्त केलं. भालचंद्र चिकोडे ग्रंथालयाच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. Kolhapur आतील जरगनगर इथल्या भालचंद्र चिकोडे ग्रंथालयाच्या वतीनं दर महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी संवाद नवा अनुभवाशी हा कार्यक्रम घेण्यात येतोय. या कार्यक्रमाचं दहावं पुष्प इतिहास अभ्यासक डॉक्टर अमर अडके यांनी गुंफलं. साहित्याची रुची वाढावी, वाचन संस्कृती टिकावी यासाठी भालचंद्र चिकोडे ग्रंथालयाच्या वतीनं हा कार्यक्रम घेण्यात येत असल्याचं अध्यक्ष राहुल चिकोडे यांनी सांगितलं. अपरिचित मावळ्यांचा इतिहास डॉक्टर अमर अडके यांनी मांडला. आग्र्याच्या घटनेनंतर पर्शियन राजानं छत्रपती शिवरायांबद्दल काढलेले उद्गार, औरंगजेबाची अवहेलना, छत्रपती संभाजी महाराजांचं धैर्य, किल्लेदार रंभाजी पवार यांनी रामशेज किल्ला पाच वर्ष कसा झुंजवला, कुतुबशहाच्या भेटीतील येसाजी कंकांचा पराक्रम, जंजिऱ्यावरील हिरोजी फर्जंद यांचा पराक्रम यासह स्वराज्याचा इतिहास डॉक्टर अमर अडके यांनी उलगडला. यावेळी चिंतामणी केळकर, जयदीप मोरे, योगेश चिकोडे, सचिन साळोखे, आशिष बामणे, मधुरिमा चिकोडे, विवेक कुलकर्णी यांच्यासह नागरिक उपस्थित होते.